मला असं वाटतं
त्यांचं म्हणणं आहे की मुंबईचं आम्ही ममदानीकरण होऊ देणार नाही, मुंबईचा न्यूयॉर्क होऊ देणार नाही, मुंबईचा रंग आम्ही बदलू देणार नाही.
असं कोण बोललं?
हे सगळे भाजपचे पदाधिकारी आणि मुंबई अध्यक्ष बोलत आहेत.
कोण बोललं? कोण? चाटम, चाटम नाही, काय मला ऐकायला नाही आलं. माईक घ्या ना जरा. चाटम.
आता मी आपल्यासमोर एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरेंनी केलेली बनवाबनवी ही आपल्यासमोर मी मांडत आहे. आणि त्यामुळे बघा, अशी ही बनवाबनवी मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये उद्धव ठाकरेंनी या देशातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार, या देशामध्ये अनेक भ्रष्टाचार झाले, two G, three G, four G, coal scam, Commonwealth scam, या सगळ्या स्कॅमचा आकडा आपण गुगल करा, तो एक लाख शहात्तर हजार कोटीच्या वरती नाहीये. सगळ्यात मोठा स्कॅम हा एक लाख शहात्तर हजार कोटीचा आहे. परंतु उद्धव ठाकरेंनी एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस या पंचवीस वर्षामध्ये या देशामध्ये घडलेला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार म्हणजे तीन लाख कोटीचा भ्रष्टाचार हा मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये केलेला आहे. पुढे यामध्ये मुंबई शहरातला, आणि त्यामुळे ही मुंबईची महानगरपालिका ही आता रडते आहे. त्यामुळे महापालिका रडते आहे, किंचाळत ओरडते आहे, ढासळून ती पडता पडता तुझ्याकडे ती पाहत आहे. लचके तोडून दशको दशकी घायाळ तिला ज्यांनी केले, त्या पापांचा हिशेब आता जगाकडे ती मागत आहे. तू जिलेस the less ज्यांना निवडून त्यांनी या नगरीला काय दिले, भरून पोतड्या बंगले बांधून नगरीला या नागविले. या मुंबई शहरातला, मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातला सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे रस्त्याचा मुद्दा. मुंबई शहर हे आपल्या रस्त्यांकरता खूप प्रसिद्ध आहे, संपूर्ण जगभरामध्ये खूप प्रसिद्ध आहे. आपण एखाद्या शहरामध्ये ज्या वेळेला येतो, एअरपोर्टवरती येतो, रेल्वे स्टेशनवर येतो, ऑटोत बसतो, कारमध्ये बसतो, त्या शहराचा रस्ता कसा आहे याच्यावरनं त्या शहराबद्दल आपण आपल्या मनामध्ये एक मत तयार करत असतो. परंतु मुंबई शहराचे रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते ही चर्चा आपण गेली अनेक वर्ष ऐकतो. मी सुद्धा मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये प्रतिनिधित्व केलंय. दरवर्षी पावसामध्ये खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्ड्याचा मुद्दा येतो, महानगरपालिकेचं सभागृह तहकूब होतं आणि परत पुढच्या वर्षी परत येरे माझ्या मागल्या. मी एक आरटीआय केला होता त्या आरटीआयमध्ये फक्त दहा वर्षामध्ये मुंबई शहराच्या रस्त्यावरती एकवीस हजार कोटी रुपये तब्बल खर्च झालेलं अशा प्रकारचं उत्तर मला मुंबईच्या महानगरपालिकेच्या रस्ते खात्याने दिलं होतं दोन वर्षापूर्वी. त्यामुळे दहा वर्षामध्ये एकवीस हजार कोटी रुपये खर्च करूनही मुंबई शहराच्या रस्त्यांची दयनीय अवस्था ही केवळ आणि केवळ उद्धव ठाकरेंमुळे आहे.